केलंय
किलोनी.
मी मला तर तसं मी नाही, मी केलंय, तू नाही केलं. तू शाळेत गेली होती. तिथं वन करून दाखव. तिथं वन काय, तिथं वन तिकडच्या बॉक्समध्ये वन का पेननी काय वन तिथं इथं इथं ग नाही येत तुला. हे बघ, उलट काढलं पाहिजे. मग कसं काढलं टीचरनी? असं टीचरने काढलं पाहिजे.
अरे पैसा कोणाचा पडलाय?
पिलूचा.
पिलू करोडपती झाली का? काय झाली?
ते लोक नाही, तिच्याकडे कागदवाला पैसे आहे.
मोठ्याने बोल, ऐकू येत नाही. अरे पायावर
कागदवाला पैसे आहे तिच्याकडे.
कोणता पैसा आहे?
कागदवाला
हा, मग तुझ्याकडे कसला आहे? नको, पायावर घाण करतोय.
असले
पायावर घाण करू नको. छान. काय झाली तू?
कलपती.
ऐकू येत नाही मला, नीट सांग.
कलपती. तिच्या कागदवाला कलरपती आहे.
आ?
कागदवाला कलरपती आहे ना तिच्याकडे ना.
हा.
तिकडे एकच पैसे असले हे बघ
हा. हम्म.
ना, तिच्याकडे कागदवाला पैसे
बर.
आणि हे तुटून पण जात आहे. हे वाले पैसे तुटून जात आहे.
हम्म. अरे वा, कुणी दिले तर काय आणायचं पैशाचं मग?
हुशार आज करीन.
आणि सर्दी ताप आल्यावर?
राहू दे.
हम्म?
मी मी बी वारी पडली ना, तू तुला असं वाटते की तुला असं वाटते की ताप आला, मग तू शाळेत नाही जाणार.
हम्म.
आता मी असलं खाना म्हणणार ताप आला, ताप ताप आला तर तुम्हाला शाळेत नाही नेणार म्हणून.
हा.
बाबा टीचरने म्हणलं की अभ्यास कर.
हम्म. कधी म्हटलं?
हे बघ काय
मग कर ना मग. इकडं इकडे घे बुक, बुक इकडे घे.
तुला दाखवू का?
बुक इकडे घे, दिसत नाही मला.
कसले बुक?
इकडे दाखव ना कोणतं अभ्यास करायला लावलाय.
मोकला अभ्यास करायला.
हम्म, शाबास.
A for K.
A for apple.
Apple, apple.
B for ball.
B for cat.
Ball.
Ball. B for cat.
C for C C for cat.
C for cat. C for Pie.
D for dog. चला, बाय बाय करा, बाय बाय.
इथं काय लिहायचं?
D for dog.
D for dog. काला.
उलट काढलंय. आधी डी असतं, नंतर सी असतं.
कुठे?
बघ बरं मागे.
चल, चटपटी चटपटी करायचं ना असं. चला, सात वाजता होईल चटपटी. चल, सात वाजता. कुठं आहे? गेले का पंजा खायला? खाल्ली खाल्ली. वाचा. One two three four five six seven eight nine ten ten. उभा राहा, उभा उभा. खाली बसा. उभा खाली उभा. आता उभारच राहायचं सगळ्यांनी. उठ ग, उड. उडी, उडी करू. अ- असं का? हा. उठा. हा, असं असं. आता तुला माहिती कसं बसायचं? असं असं कर तर बसायचं. मला असं आवडत नाही. असं कर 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 कर. जमते.
तुम्ही माझा देह संपवला.
चॉकलेट आहे. मला सगळं आवडते. चॉक हे ते आवडतं मला.
परत आला ह्यो राया तुम्हाला राखण मिळवाय.
उघडला हवा.
जय, बघतोयस काय? जीभ
आता परत असं करा करा.
तुमच्या पापांचा हिशोब करायला त्या यमराजाला बी
उभं मला असं.
म्हणून त्याने तुम्हाला माघारी धाडलाय.
हात सोडा. असं करा.
तुमच्या नशिबाचा फैसला करायला.
असं करा. ए, असं करू ना. सावधान सावधान विश्राम. पण पण सावधानला मागे.
टाकतो. हा, चालेल. मम्मा, हे दे ना पैसा का माझं.
वरती थांब, देते.
दे ना.
आज असं का नटलंय दोघी जण? काय घातलंय?
हे बांधलं, हे बांधलं.
काय आहे त्याला काय म्हणतात?
हा.
काय, कसली कपडे, कसली कपडे?
छोटे छोटे टावेल.
पिलू, तू काय केलंय?
टावेल.
पिलू, काय नेसलीस?
दिसणार.
काय नेसलीस तू?
पिल्लू.